नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या मस्त मराठी विणकाम चॅनलमध्ये आपलं अगदी हार्दिक स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत विणकाम बेसिक कोर्स वर्तुळ तयार करणे, म्हणजेच इंग्लिशमध्ये सर्कल तयार करणे. त्यासाठी लागणारं साहित्य ह्या दोन प्रकारच्या लोकरी मी चॉईस केलेल्या आहेत. हे विणकाम कट करण्यासाठी कात्री आणि हे विणण्यासाठी सुई, एवढं साहित्य आपल्याला पुरेसं आहे. मैत्रिणींनो, प्रथम आपण एक गाठ तयार करून घेऊया. हे पण मी तुम्हाला शिकवलं आहे बेसिक कोर्समध्ये. प्रथम आपण एक गाठ तयार करून घेतली. गाठीपासून चारची चेन करून घेऊया. एक, दोन, तीन आणि चार. चारची चेन करून घेऊ, ती जोडून घेऊया आपण इथून अशी जोडून घेतली. मैत्रिणींनो, आपण चारची चेन होती ती जोडून घेतली. आता आपलं चारच्या चेनीचं एक सर्कल तयार झालं. आणि आता आपण पुढच्या विणकामाला सुरुवात करायची, म्हणजे तीनची चेन घ्यायची पुढे आणि तीनची चेन सोडून दुसरे डबल क्रोशे दहा घ्यायचेत आपल्याला. हा झाला पहिला, हा दुसरा, हा तिसरा, असे आपल्याला दहा डबल क्रोशे ह्या राऊंडमध्ये पूर्ण करायचे, ही चेन सोडून तीनची. मैत्रिणींनो, हे दहा डबल क्रोशे झालेले आहेत आपले. आता हे जोडून घ्यायचे. ह्या तीनच्या चेनवर नाही तर एकदम पुढे घ्यायचे, म्हणजे त्यात अंतर पडत नाही. आणि आता पुढचं तीनची चेन अशी घ्यायची वाढवून पुढच्या राऊंडसाठी. ह्या चेनचा उपयोग फक्त वाढवण्यासाठी आणि जॉईन करण्यासाठी एवढाच उपयोग होतो. आता परत आपल्याला काय करायचं, प्रत्येक दहा आहेत नाही डबल क्रोशे, दहा डबल क्रोशामधून आपल्याला प्रत्येक पॅसेजमध्ये दोन दोन डबल क्रोशे घ्यायचे, म्हणजे ह्या राऊंडला आपल्याला वीस डबल क्रोशे मिळतील ही तीनची चेन सोडून. आणि असे आपल्याला हे प्रत्येक ह्याच्यामधून पॅसेजमधून दोन दोन डबल क्रोशे घ्यायचे, इथूनच घ्यायचे, सॉरी इथूनच, इथं हे जॉईन केलं तिथूनच घ्यायचे दोन डबल क्रोशे. मैत्रिणींनो, ही दहाची चेन आपली झालेली आहे. आता ही दहाची चेन आपण जोडून घेऊया इथे पुढे, या तीनवर नाही तर एकदम असे पुढे, म्हणजे मध्ये अंतर पडत नाही विणकामामध्ये. आता हे जॉईन झाले दहा डबल क्रोशे. आता पुढच्या राऊंडसाठी तीनची चेन करून घ्यायची, एक दोन आणि तीन. तीनची चेन झाल्यानंतर त्यातूनच दोन डबल क्रोशे घ्यायचे, एक आणि दोन, दोन. आणि आता काय करायचं, प्रत्येक पॅसेजमधून दोन दोन डबल क्रोशे घ्यायचे, म्हणजे ह्या राऊंडला आपल्याला वीस डबल क्रोशे मिळतील आणि ही चेन एक्स्ट्राची तशीच पुढे पुढे राहील. मैत्रिणींनो, हा राऊंड आपला पूर्ण झालेला आहे. आता ह्या राऊंडमध्ये बरोबर आपल्याला वीस डबल क्रोशे मिळतात, ते मोजून तुम्ही पाहायचे. आणि ही तीनची चेन एक्स्ट्रा आहे बघा, मोजून एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस आणि वीस. ही वीस आपल्याला डबल क्रोशे मिळाले आहेत. ते आता जॉईन करून घ्या इथं ह्या तीन चेनच्या एकदम पुढे, म्हणजे विणकामात अंतर पडत नाही, मी तुम्हाला सांगितले. आता पुन्हा आपल्या पुढच्या राऊंडसाठी तीनची चेन वाढवत राहायचं, एक दोन आणि तीन. आता ह्या राऊंडला बदल काय करायचा बघा, ह्या राऊंडला पहिल्यांदा दोन डबल क्रोशे नेहमीप्रमाणे घ्यायचे, एक आणि हा दोन. तिथेच घ्यायचे जिथं आपण वाढवलं आहे ना, विणकाम वाढवायचं आहे ना, जिथं जो राऊंड वाढवण्यासाठी तीनची चेन घेतली ना तिथंच दोन डबल क्रोशे घ्यायचे. आणि पुढे काय करायचं, पुढच्या पॅसेजमध्ये फक्त एक डबल क्रोशा घ्यायचा. आता ह्या राऊंडला असं करायचं आणि त्याच्या पुढच्या पॅसेजमध्ये दोन डबल क्रोशे आणि दोन. म्हणजे हा राऊंड कसा होईल लक्षात आला का तुमच्या? दोन डबल क्रोशे पुन्हा एक डबल क्रोशा, दोन डबल क्रोशे पुन्हा एक डबल क्रोशा, दोन डबल क्रोशे पुन्हा एक डबल क्रोशा, दोन एक दोन एक असा हा राऊंड पूर्ण होईल आणि नंतर तो जॉईन करून घ्यायचा. मैत्रिणींनो, हा राऊंडही माझा पूर्ण झाला पहा. आता ह्या राऊंडला आपल्याला तीस डबल क्रोशे मिळतील. मोजायचे का? मोजू पटपट, नाही तर व्हिडिओ फार मोठा होतो, तुम्हाला कंटाळा येईल. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस आणि तीस, बरोबर तीस. आणि ही एक्स्ट्राची तीनची चेन. ह्या राऊंडला आपल्याला तीस डबल क्रोशे बरोबर मिळाले. आणि आता आपण हे जॉईन करून घेऊया, तीनच्या नाही तर एकदम पुढच्या डबल क्रोशामध्ये, म्हणजे अंतर पडत नाही. आता हे झालं तुमचं सर्कल तयार. आता हे सर्कल वाढवायचं कसं, तर इथं मी कसं केलं आहे, दोनच्या पुढं दोन डबल क्रोशेच्या पुढं एक डबल क्रोशा, नंतर दोन डबल क्रोशे. आता पुढच्या लाईनला काय करायचं, दोन डबल क्रोशेच्या पुढं एक आणि एक, एक डबल क्रोशा, त्याच्या पुढच्या पॅसेजमध्ये एक डबल क्रोशा, नंतर दोन डबल क्रोशे, असं करूया आपण. मैत्रिणी, इथं ही तीनची चेन अशीच घ्यायची, एक दोन आणि तीन, आणि पुढे दोन डबल क्रोशे घ्यायचे आपल्याला त्यातमधूनच, एक आणि दोन. आता पुढे बदल एवढाच करायचा आहे. दोन झाल्यानंतर आपण जे घेत होतो ना एका पॅसेजमध्ये फक्त एक डबल क्रोशा आणि पुढे दोन, तर आता काय करायचं, दोन डबल क्रोशे पुन्हा एक डबल क्रोशा, पुढच्या पॅसेजमध्ये पुन्हा एक डबल क्रोशा आणि पुन्हा त्याच्या पुढच्या पॅसेजमध्ये दोन डबल क्रोशे, असा हा बदल ह्या राऊंडला केला आहे. आणि हा राऊंड आता असाच आपण पूर्ण करायचा आहे. हे पहा, असंच करायचं आपल्याला, म्हणजे हा ना वर्तुळ असा फ्लॅट येतो छान. नाहीतर काय होतं, कसंही विणल्यानंतर आपल्याला टोपली तयार होईल, आपली टोपली तयार न होता आपल्याला फ्लॅट राऊंड करायचं म्हटल्यानंतर असं हे चेंज आपल्याला करावे लागतात. आणि हा राऊंड आता आपण असा विणून, मैत्रिणींनो हाही राऊंड आपला पूर्ण झालेला आहे. आता आपण जॉईन करूया, पण तत्पूर्वी आपण पाहूया ह्या राऊंडला आपल्याला चाळीस डबल क्रोशे मिळतात. मी मोजले, आता मोजूया आपण, पण व्हिडिओ खूप मोठा होईल. पहा तुम्ही मोजा, न चुकता जर हे टाके विणलेले असतील तर बरोबर चाळीस भरतात. मी मोजलेले आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस आणि हे चाळीस आणि ही तीनची चेन, ही तीनची चेन बरोबर हे चाळीस डबल क्रोशे आपल्याला मिळाले. ते आता जॉईन करून घ्यायचे आणि ही तीन चेन एक्स्ट्राचे, हे चाळीस डबल क्रोशे आणि ही तीनची चेन एक्स्ट्राचे. आता हे आपण जॉईन करून घेऊया. ह्या तीनच्या चेनच्या नव्हे तर एकदम पुढच्या ह्याला म्हणजे मध्ये विणकामाचे अंतर पडत नाही. आता हे झालं का, आता आपण राऊंड कसे वाढवायचे तेही पाहिलं. आता आपण इथं काय केलं, ह्या राऊंडला दोन डबल क्रोशे, पुढच्या एका पॅसेजमध्ये एक डबल क्रोशा, पुढच्या पॅसेजमध्ये एक डबल क्रोशा, नंतर दोन डबल क्रोशे. आता पुढच्या राऊंडला काय करायचं, दोन डबल क्रोशे, नंतरच्या पॅसेजमध्ये एक, नंतरच्या पॅसेजमध्ये एक, नंतरच्या पॅसेजमध्ये एक आणि नंतर दोन डबल क्रोशे, असं हे अंतर वाढवत जायचे आणि असा हा सर्कल वाढवत जायचा आहे, असा हा वर्तुळ वाढवत जायचा आहे. काहीच बदल करायचा नाही, फक्त दोन डबल क्रोशे, दोन डबल क्रोशे आणि मध्ये आपल्याला कितवा राऊंड असेल तेवढे डबल क्रोशे एक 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 असे वाढवत जायचे. दोन एक एक दोन एक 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 दोन एक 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 असे वाढवत जायचे, म्हणजे हा वर्तुळ असा मोठा होईल तुम्हाला पाहिजे तेवढा. आणि कलरही तुम्ही तुमच्या मनाने बदलायचे. हा भाग आपल्या विणकाम बेसिक कोर्समधला होता, त्यात मी तुम्हाला आज वर्तुळ शिकवलं. हे तुम्ही प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला ह्या वर्तुळापासून खूप सुंदर अशा कलाकृती निर्माण करता येतील किंवा बनवता येतील. हा व्हिडिओ माझा इथंच संपलेला आहे. हा व्हिडिओ माझा पहा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये मला जरूर कळवा. तोपर्यंत माझा सर्वांना नमस्कार.